झाली बाप्पा निवांत आपली सोयाबीन सोंगणं आता मस्त सोडी लागली आता.
बाबा, यावर्षी मला सायकल घ्यायला लागेल बरं. तुम्ही दरवर्षी म्हणता सायकल घ्यायची यावर्षी त्यावर्षी, पण कधीच घेत ना.
बाबू, आपल्याला कर्ज आहे ना माय, पुढच्या वर्षी घेऊ बा. मस्त सायकल घेऊ तुला पुढच्या वर्षी चांगली लगे. पहिला असतं भाव नाही बाबू साहेबीनले, आपल्या कर्जाचे पैसे देण्यात ना लोकांचे.
नाही, मला घ्यायची हो बाबा, तुम्ही दरवर्षी असं करता. म्हणजे पोरं सायकल मिरवतात येत आहे ना, आणि मग आपली सायकल नाही.
बर बर, घेऊ रे बाबू, काय हरकत नाही, घेऊ तू सायकल घेऊ, रड नको, आसू पुस बर पहिले रे.
काय नाही घ्यायची रे सायकल, पहिलेच पैसे नाहीत आपल्याकडे. तुला एकदा सांगितलं जमत नाही का?
जाऊ दे, धावू नको त्याच्यावर. कसं आहे, लहान आहे ते, त्याला काय कळते बरं. ते पोरा सायकल दिसतात त्याले, त्याले बिन घ्या वाटते. आपल्याकडून एक सायकल घेणार नाही आपल्या लेकरासाठी. घेऊ रे बाबू, काय हरकत नाही, मी लावतो मिळमा सायकल घेऊ तुला. हे देवा, यावर्षी तरी सोयाबीनले 6,000च्या वर भाव मिळू दे बाबा, तेव्हा कुठे शेतकऱ्याला पुरल, नाही तर काही खरं नाही रे बाबा.
सरकार मायबाप, यावर्षी तरी द्या हो सोयाबीनला 6,000 भाव.